मूर्तिजापूर आणि बोरगावमध्ये सोनसाखळी लुटणाऱ्या इराणी टोळीचा पर्दाफाश, एक आरोपी गजाआड. मूर्तिजापूर आणि बोरगाव मंजू परिसरात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पसार होणाऱ्या कुख्यात इराणी टोळीचा अखेर पर्दाफाश झाला आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मूर्तिजापूर येथील शेळके हॉस्पिटलजवळ स्टेशन परिसरातील मस्जिद परिसर आणि चिखली रोड तसेच बोरगाव मंजू येथे अज्ञात दुचाकीस्वारांनी महिलांची सोनसाखळी लुटून पलायन केले होते. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. भुसावळच्या इराणी टोळीचा पर्दाफाश. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास केल्यावर या गुन्ह्यामागे भुसावळ येथील कुख्यात इराणी टोळीचा हात असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी भोपाळ येथे फरार झाल्याने अटक लांबणीवर पडली होती. मात्र अमरावती गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोनच्या पथकाने मोठ्या शिताफीने हसन अली उर्फ अश्शू नियाज अली, वय वीस, राहणार पापानगर, भुसावळ याला अटक केली आहे. गुन्ह्याची कबुली आणि मुद्देमाल जप्त. चौकशी दरम्यान हसन अलीने आपल्या साथीदारासह मूर्तिजापूर आणि बोरगाव मंजू येथे लूट केल्याची कबुली दिली. त्याने मुस्तफा इसा अली, हसनैन जाफर अली, महू जाफर अली याच्यासह पल्सर आणि अपाचे मोटरसायकलवरून सोनसाखळी लुटल्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपीकडून दोन पॉईंट चौतीस लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि सत्तर हजाराची पल्सर मोटरसायकल असा एकूण तीन पॉईंट चार लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. उर्वरित आरोपीच्या शोधासाठी पोलीस सतत प्रयत्नशील असून लवकरच त्यांना अटक होण्याची शक्यता आहे. इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिझवान सिद्दीकी.